Navratri ghatsthapana म्हटलं की ही एक कमेंट असतेच असते, ती म्हणजे ताई घटस्थापना झालेली आहे, आता नवरात्रीचे नऊ दिवस रोज देवपूजा करावी का, देव हलवावेत का, हे असं सांगतं ते तसं सांगतं, मग नेमकं आम्ही करायचं काय? आणि जर देव हलवायचे नसतील किंवा आमच्याकडे देव हलवले जात नाहीत तर कुंकुमार्चन कशावर करायचं, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं नंतर काय करायचं, अजून अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. सर्वप्रथम बघा, जेही काही आपले सणावारांचे व्हिडिओ असतात त्यामध्ये माझ्या तोंडून तुम्हाला हे एक वाक्य ऐकायलाच मिळत असेल सुरुवातीपासून शेवटपर्यंत. मी मध्ये कधीही सांगते पण हे तुम्हाला आवर्जून सांगते, ते म्हणजे असं की तुमच्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या, त्यांचं पालन करा, त्या रूढी परंपरा पुढे चालू ठेवा आणि त्यानुसारच येणारे जे आपले सगळे सणवार आहेत ते तुम्ही साजरे करा. कारण लग्न झाल्यानंतर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. मी स्वतःसुद्धा या गोष्टी करते, म्हणून मी तुम्हाला एक सांगते की यूट्यूबवरती कोण काय सांगतंय, मी तुम्हाला काय सांगते, अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय बघताय, काय ऐकताय किंवा गुगलवर तुम्ही काय वाचताय, प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गोष्टी करण्यापेक्षा पिढ्यानपिढ्या आपल्या घरात कशा प्रकारे तो सण साजरा केला जातो त्या प्रकारे जर तुम्ही गोष्टी केल्या तर याचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव घरामध्ये जास्त बघायला मिळतील. आणि पूर्वीपासून तुमच्या चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या मोडून तुम्ही यूट्यूबवर जे ऐकताय, गुगलवर जे वाचताय त्यानुसार सणवार साजरे केले तर तुम्हाला त्याचा फायदा होण्यापेक्षा याचं तुम्हाला नुकसान भोगावं लागू शकतं. कारण का पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या रूढी परंपरा असं तुम्ही अचानक मोडताय आणि वेगळ्याच प्रकारे कोणी सांगतंय किंवा कुठे तुम्ही ऐकताय त्यानुसार तुम्ही सणवार साजरे करताय तर याचा दोष तुम्हाला लागू शकतो आणि पुढे आयुष्यामध्ये हे कुठे ना कुठेतरी कामामध्ये कोणत्या म्हणा किंवा कशा ना कशा रूपात तुम्हाला आडवं येऊ शकतं. म्हणून सांगते, जसं आपण म्हणतो बघा की आईवडिलांच्या पुण्याईने आज माझं खूप चांगलं आहे, आईवडिलांच्या कृपेने आज माझं खूप चांगलं आहे, त्याचप्रमाणे आपल्या आईवडिलांचे, आपल्या घराण्याचे पूर्वीचे जे दोष असतात ना ते सुद्धा पुढे आपल्या पिढीला येतच असतात. आणि हे फक्त आपण आहेत तोपर्यंतच नाही, आपले मुलं, त्यांचे मुलं, त्यांचे मुलं, पिढ्यानपिढ्या हे दोष पुढे चालू राहतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी रूढी परंपरेप्रमाणे करायच्या असतात. त्यामुळे तुमच्याकडे घटस्थापना झाल्यानंतर देव हलवले जात नसतील तर तुम्ही देव हलवू नका. तुमच्याकडे घटस्थापना झाल्यावर नऊ दिवस पूजा केली जात नसेल तर तुम्ही पूजा करू नका. हां, ही गोष्ट खरी आहे की नवरात्रीमध्ये देवी घटी बसते, बाकीचे देवी देवता घटी बसत नाही. फक्त कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती आपल्याला हलवायची नसते, कारण ती घटी बसलेली आहे. बाकी देवदेवतांची आपण पूजा करू शकतो, त्या मूर्ती फोटो आपण हलवू सुद्धा शकतो. पण इथे काय आहे, आपल्याला आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा पाळायच्या आहेत. म्हणून त्यानुसारच तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, देव हलवायचे आहेत का, देवांना रोज स्नान घालायचं आहे का, देवपूजा करायची आहे का? त्यांनी सांगितलं हो, तर रोज देवपूजा करा. आणि घरातल्यांनी सांगितलं नाही करायची, आपल्याकडे पूर्वीपासून करत नाहीत, तर तुम्ही करू नका. आता इथे असाही प्रश्न असतो की आमच्या मूळ घरी, मूळ गावी घटस्थापना असते, सासूबाईंकडे, जाऊबाईंकडे, मग आम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहतो, बाहेर देशात राहतो, तर तिथे आम्ही देवपूजा केली तर चालेल का? तिथे आम्ही देवी देवतांच्या मूर्ती हलवल्या तर चालतील का? नाही चालणार. कारण तुमच्या मूळ घरी जिथे पिढ्यानपिढ्या चालत आलेले देवी देवतांचे टाक आहेत, फोटो आहेत, मूर्त्या आहेत, त्याच जर घटी बसलेल्या असतील, पूर्वीपासून तुमच्याकडे परंपरा आहे की नवरात्रीमध्ये आपल्याकडे देव हलवले जात नाहीत, तर तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जरी असले, तुम्ही वेगळेही जरी राहिलेले असले तरीसुद्धा तुम्ही तुमचे देव तिथे हलवू शकत नाही की किंवा तिथे तुम्ही देवी देवतांना नऊ दिवस स्नान घालू शकत नाही. कारण तुमचं कुळ तुमचं सासर आहे. भले तुम्ही दूर दूर राहता, बाहेर देशात राहता, पण तुम्ही त्या कुळाचे आहात ना, तुम्ही त्या गोत्राचे आहात ना, मग तुमच्या गोत्राच्या, तुमच्या कुळाच्या ज्या रूढी परंपरा आहेत, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठे राहा तिथे तुम्हाला त्या पाळाव्याच लागणार. आता प्रश्न येतो की नवरात्रीचे नऊ दिवस आमच्याकडे देव हलवले जात नाहीत, मग कुंकुमार्चन कशावर करायचं? तर दोन ते तीन पद्धती आहेत. या सगळ्या पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करते. यापैकी जी कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे कुलदेवी स्वरूप मानून तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणू शकता. तुम्ही श्रीसुक्तम म्हणून कुंकुमार्चन करू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणून कुंकुमार्चन करू शकता किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्यावर आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. कुंकुमार्चन नवरात्रीचे नऊ दिवस सुद्धा तुम्ही करू शकता किंवा सातव्या माळेला, पाचव्या माळेला, आठव्या माळेला आणि नवव्या माळेला सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसं करावं हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. दुसऱ्या पद्धतीनुसार घटस्थापना करताना तुमच्या कुलदेवीचा टाक तुम्ही घटाच्या तिथे स्थापन केलेला असेल, पण तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, तर यापैकी कशावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता तुमच्याकडे तर देवी देवतांचे फोटो हलवले जात नाहीत, मग अशा वेळेला काय करायचं, ते फोटो हलवायचे नाही, त्या फोटोंना त्या मूर्तींना स्पर्श करायचा नाही. कुंकू आपण एखाद्या वाटीमध्ये किंवा तुम्ही तुमची कुंकुमार्चनची डबी असेल त्यातलं कुंकू घेऊ शकता आणि जिथे ती मूर्ती असेल तिथून तो मंत्र म्हणत म्हणत किंवा स्तोत्र म्हणत म्हणत त्या टाकावर, त्या मूर्तीवर किंवा त्या फोटोवर थोडंसं उंचून आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे तुमचा देवांना स्पर्श होणार नाही, देवतांच्या मूर्ती हलवल्या सुद्धा जाणार नाहीत आणि तुमची सेवा सुद्धा पूर्ण होईल. असं करू शकता.
आणि तिसऱ्या पद्धतीनुसार तुमच्याकडे समजा फक्त कुलदेवीचा टाकच आहे, तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नाही आहे किंवा तुमच्या कुलदेवीची दुसरी मूर्ती किंवा फोटोसुद्धा तुमच्याकडे नाही आहे, फक्त टाकच आहे आणि तो घटाच्याच तिथे स्थापन केलेला आहे. तर अशा वेळेला त्या टाकाला स्पर्श न करता, तो टाक न हलवता उंचून आपल्याला त्यावर कुंकू अर्पण करायचा आहे आणि कुंकवाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमच्याकडे देव हलवले जात नाहीत तर ते कुंकू त्या त्या देवी देवतांच्या मूर्तीवर ज्यावर तुम्ही कुंकुमार्चन केलेलं आहे त्यावर ते तसंच राहू द्या. आणि ज्या दिवशी तुमच्या घरचे घट हलतात, देवी देवतांच्या मूर्तीला तुम्ही स्नान वगैरे घालता, त्या दिवशी अगोदर ते कुंकू काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या मूर्तीला किंवा त्या टाकाला तुम्हाला स्नान घालायचं आहे, त्यावर अभिषेक करायचा आहे. हा सुद्धा प्रश्न खूप जणांचा असतो की खाऊच्या पानावर म्हणजे नागवेलीच्या पानावर टाक झोपवून ठेवायचे का उभे करून ठेवायचे. तर बघा, ही गोष्ट सुद्धा तुम्हाला तुमच्या कुळाच्या कुळाचाराप्रमाणे करायची आहे. पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे काय पद्धत आहे, तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, मोठी मंडळी घरात कोणी नसेल तर तुमच्या भावकीमध्ये कोणाला तरी विचारा की तुम्ही काय करता. तुमच्या भावकीतील सर्वजण टाक झोपवून ठेवत असतील तर तुम्ही झोपवूनच ठेवा आणि ते उभे करून ठेवत असतील तर तुम्ही उभे करूनच ठेवायचे आहेत. पारंपरिक पद्धतीने ghatsthapana कशी करावी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामध्ये सप्तधान्य कोणतं आपल्याला घटात पेरण्यासाठी घ्यायचं आहे, साध्या सोप्या पद्धतीने फक्त दहा मिनिटांमध्ये आपण ghatsthapana कशी करू शकतो सर्व नियमांसहित ते प्रत्यक्षपणे करून दाखवलेलं आहे. Pranjali Joshi चॅनलवर गेल्यावर पहिलाच व्हिडिओ तो तुम्हाला बघायला मिळेल. नवरात्रीचे नऊ दिवस घटाला रोज वेगवेगळ्या माळा चढवल्या जातात, तर त्या कोणत्या आहेत, कोणत्या माळेला कोणती माळ चढवायची आहे, ती माळ कशी बनवायची आहे घरच्या घरी, कारण घटाला चढवण्यासाठी जी आपण माळ बनवतो त्यामध्ये आपल्याला सुईचा वापर करायचा नसतो, तर मग ती माळ कशा प्रकारे बनवायची तो व्हिडिओ सुद्धा मी प्रत्यक्षपणे करून दाखवलेला आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता आणि त्यानुसार त्या माळेला घटाला ती माळ बनवून तुम्ही अर्पण करू शकता. याच प्रकारे नवरात्रीचे नऊ दिवस रोज वेगवेगळे नैवेद्य घटाला दाखवले जातात, तर ते नैवेद्य कोणते आहेत हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अशाच प्रकारे घट चांगला दाटसर, हिरवागार, टवटवीत, उंच उंच उगावा यासाठी कशा प्रकारे आपल्याला पेरायचा आहे, वावरी कोणती घ्यायची आहे. जर तुमच्या शहरात तुमच्या गावात वावरी मिळत नसेल, तुम्ही नर्सरीमधून वावरी आणता तर त्यामध्ये आपला घट चांगला उगून यावा यासाठी त्या वावरीमध्ये काय मिक्स करायचं आहे, वावरीला पाणी आपल्याला कधी घालायचं आहे जेणेकरून आपला घट पिवळा पडणार नाही, घटाला बुरशी येणार नाही किंवा घटातील धान्य कुजणार नाही, अशी सगळी माहिती असणारा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. याच प्रकारे नवरात्री संदर्भात, घटस्थापनेसंदर्भात सर्व व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेले आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही Pranjali Joshi या चॅनलला भेट देऊ शकता. नमस्कार, तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.